नमस्कार शिक्षक बांधवांनो पा संवर्ग एक संवर्ग दोन आणि संवर्ग तीनचे त्या ठिकाणी बदल्या झालेल्या आहेत म्हणजेच संवर्ग एक आणि दोनच्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि संवर्ग तीनच्या याद्या उद्याच्याला प्रसिद्ध होणार आहेत आणि आता आपल्याला संवर्ग चारच्या शिक्षकांना प्रसंतीक्रम भरण्याची संधी त्या ठिकाणी पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे त्यासंबंधी महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पहा जिल्ह्यांतर्गत बदली दोन हजार पंचवीस अपडेट दिनांक तीन ते सहा तारखेच्या दरम्यान संवर्ग चारच्या शिक्षकांना पसंतीक्रम भरण्याची संधी पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल म्हणजे पहा तीन चार पाच किंवा सहा या तारखेच्या दरम्यान या ठिकाणी हे संवर्ग चारच्या शिक्षकांना पसंती भरण्याचं पोर्टल सुरू होऊ शकतं असा त्या ठिकाणी अंदाज व्यक्त होत आहे आणि बदलीपात्र शिक्षकांचे महत्त्वाचे टप्पे आता पहा बदलीपात्र शिक्षकांना बदली, बदली करताना प्रशासकीय पर्याय अ किंवा विनंती पर्याय आ देण्याच्या सुविधाबाबत आता कशा पद्धतीचं त्या ठिकाणी संवर्गचारशे बदली प्रक्रिया चालणार आहे त्याचं आपण थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील आपण या व्हिडिओमध्ये शेवटी पाहणार आहोत पहा पहा आता जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक पाच पात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदली पात्र शिक्षकांच्या बदल्या ह्या होणारच आहेत किंबहुना प्रत्येक बदली पात्र शिक्षकांना आपली आहे ती शाळा सोडावीच लागणार आहे पहा म्हणजेच या ठिकाणी ज्या शिक्षकांना दहा वर्ष पूर्ण झाले आहेत ते सर्व बदली पात्र शिक्षक त्या ते ठिकाणी त्यांच्या बदल्या ह्या शंभर टक्के होणारच आहेत आणि त्यांना आपली शाळा सोडावी लागणार आहे प्राधान्यक्रम भरताना आ विनंती पर्याय निवडणे जास्त सुइच्छा ठरते कारण दोन हजार अठराच्या शासन निर्णयात सेवाज्येष्ठ शिक्षकांची शाळा सेवा कनिष्ठ शिक्षकांनी घेऊ नये अशी तरतूद होती परंतु दोन हजार चोवीसच्या आदेशात तशी तरतूद नसल्यामुळे क्वचितच परिस्थितीत एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केलेला असेल व त्या शिक्षकाची आहे ती शाळा कुणीही मागितली नसेल तरीसुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल हा अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे बा त्यानंतर विस्थापित राऊंडमधून जर सदर शिक्षकाने आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीयमध्ये भरलेला असेल व त्या राऊंडमध्ये त्याची शाळा कुणी घेतली नसेल तरच पुन्हा त्याची शाळा देण्याची शक्यता आहे बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा आपण आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावेच लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडूनच भरावा ही विनंती पहा म्हणजेच या ठिकाणी आपल्याला विनंतीच म्हणजेच त्या ठिकाणी विनंतीचा पर्याय निवडूनच त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे अर्ज त्या ठिकाणी करायचा आहे आता बदलीपात्र शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना खालील मुद्द्यांचा विचार करून प्राधान्यक्रम भरावा तर कोणते मुद्दे येतं तर पहा महत्त्वाचे मुद्दे येतं संवर्ग चारसाठी तर बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरताना अ प्रशासकीय वा आ विनंती असे दोन पर्याय उपलब्ध असतील टप्पा क्रमांक एक दोन तीन व चारमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदली पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतून एकूण सेवा विचारत घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल आता पहा जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक दोन तीन यांच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त व उर्वरित पात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील पहा म्हणजेच या ठिकाणी एक दोन तीन यांच्या बदली प्रक्रियेमध्ये होणाऱ्या रिक्त आणि उर्वरित रिक्त जागा ह्या त्या ठिकाणी व चारसाठी दाखवल्या जाणार आहेत आता बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्याची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल पहा म्हणजेच त्या ठिकाणी जर बदली झाली नाही तर विस्थापित राऊंडमध्ये त्या ठिकाणी ते जातील पहा आता बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील बदलीपात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास असे शिक्षक विस्थापित होतील त्यानंतर पहा यापूर्वी संवर्ग एक किंवा संवर्ग दोनमधून बदलीकरिता होकार दिलेल्या शिक्षकांची बदली झालेली नसेल व असे शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना बदलीपात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दा उपलब्ध असेल त्यानंतर पुढे सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळेचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील त्यानंतर पहा विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाच्या जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल पहा म्हणजेच या ठिकाणी दिलेल्या मुदतीमध्ये फॉर्म सबमिट करूनही काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉ करू शक शकणार आहात म्हणजे मुदत संपण्यापूर्वी हो फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील पहा म्हणजे जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर तुम्ही मुदत संपण्याच्या अगोदर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये बदल करू शकता म्हणजे तुम्ही पोर्टलवर ज्या ठिकाणी तुमचा फॉर्म सबमिट केला आहे तो मुदत संपण्याच्या आत तुम्ही त्याच्यामध्ये काय करू शकता बदल देखील करू शकता रिक्तपदाच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते सामानीकरणास कर अंतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहेत हे समजावे पहा म्हणजे समा समानीकरणासाठी देखील काही जागा रिक्त ठेवल्या जातात रिक्त रिक्तपदातील काही शाळा देखील त्या ठिकाणी पोर्टलवर तुम्हाला दिसणार नाहीत बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता चार दिवस दिलेले असतील त्याकरता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये पहा अत्यंत महत्त्वाचा आहे बदलीपात्र शिक्षकांना त्या ठिकाणी प्राधान्यक्रम भरण्यासाठी चार दिवस दिले जाणार आहेत त्याच्यामुळे घाई करायची नाही व्यवस्थित आपला प्राधान्यक्रम त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे व्यवस्थित भरायचा आहे या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असोत अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली ज्येष्ठता आपण दिलेला प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा आता बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवाक्रेष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो आता बदली पात्र राऊंडमधील एक युनिट स्पष्टीकरण आता दोघी पतीपत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ आय डी किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे त्यानंतर बदलीपात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदलीपात्र शिक्षक असेल बदलीपात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरीसुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ क्युं शकता वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषदेचे शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळांमधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली पात्र शिक्षकांबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्षे सेवेची अट नाही जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदली पात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिट करता अर्ज भरावा लागेल दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल यामध्ये आपल्या जोडीदाराची ज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्याच्या जोडीदारांनाही आपल्या सुरक्षिततेसाठी पोर्टल वस पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरिता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्याची बदली होणार नाही एक करता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र असतानाही त्याच्या प्राधान्यक्रमातून शाळा मिळाली नसेल व त्याची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तरीही अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल पती पत्नी दोघेही जिल्हा परिषदेचे शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरिता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार दोघांनाही त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार बदली देण्यात येईल अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वपूर्ण संवर्ग चारच्या बदली प्रक्रिया त्या ठिकाणी आता फॉर्म भरण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध होणार आहे त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगितली जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिपीएन गुरु या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद